नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat डॉट कॉम मध्ये. मी किरण शिंदे. Baramati लोकसभेची निवडणूक या ना त्या कारणाने सतत चर्चेत राहिली, आरोप प्रत्यारोप होत राहिले आणि त्यानंतर आता Baramati चं मतदान झाल्यानंतर हे हे आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. Baramati चं मतदान झाल्यानंतर EVM मशीन जे आहे ते पुण्यातील या आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आला आहे. मात्र यावर प्रशासनानं स्पष्टीकरण दिलं असून काही काळासाठी ज्या मॉनिटरवर ईव्हीएम सीसीटीव्हीचं हे दृश्य दिसत होते तो
मग स्क्रीनवर काय दिसत नव्हतं, तर सर्वसामान्य माणसाचा ग्रह असा होतो की सीसीटीव्ही फुटेज बंद आहे.
ओके.
नंतर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण असं दिलं की टेक्निशियनमुळे ते इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम होता, फक्त टी व्ही बंद होता.
ओके.
मग खरंच टी व्ही बंद होता का, तर सीसीटीव्ही फुटेज बंद होतं? हा प्रश्न आमच्यासारख्याच्या मनात येतं.
मग तुमच्या शंकेचे समाधान झाले की नाही? कारण त्यावर याचे जे कोणी अधिकारी असतील संबंधित त्यांनी देखील स्पष्टीकरण दिलंय, तुम्ही देखील आज जाऊन आला तर तुमच्या शंकेचं समाधान झालंय?
आता सीसीटीव्ही फुटेज दिसतंय, आता गोडाऊन सगळे दिसत आहेत, त्याचं इलेक्ट्रिशियन आमच्या लोकांनी पोलिसांना पण तक्रार केली की बाबा हे बंद आहे. पोलीस म्हणले आमच्या हातात काय नाही, तुम्ही आरोंना सांगा.
ओके.
मग त्यांनी आम्हाला कळवल्यावर हे सगळ्या गोष्टी समोर आल्या, नाही तर आम्हाला काय कळायचं कारण
मग हा संपूर्ण प्रकार नेमका लक्षात कधी आला आणि हे सीसीटीव्ही त्यानंतर किती वाजता सुरू झाले?
नाही. नाही, दहा तेवीसला काहीतरी बंद पडल्यानंतर दहा मिनिटातच मला फोन आला की बंद आहे.
बरं.
तर आम्ही सूचना दिला की संबंधितांना तुम्ही कळवा नेमका काय प्रॉब्लेम आहे. यांनी सगळ्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण पोलिसांनाही त्यातली काही माहिती नव्हती. जे इथं बंदोबस्ताला आहेत, टेक्निशियन बोलवा, टेक्निशियन नाही येतं, इलेक्ट्रिशियन नाही, कोणीच अवेलेबल नव्हतं. पंचेचाळीस मिनिटं कोणी नव्हतं.
ओके.
मग ही शंका सर्वसामान्य म्हणून मनात येणार. मग ज्यांनी कोणी निरोप द्यायचे ते निरोप दिले. मी मॅडमना फोन केला होता, त्या मीटिंगमध्ये होते, आत्ताच मला कळलं.
ओके.
त्यांचाही नंतर फोन आला, त्या स्वतः आता इथं आलेले आहेत.
ओके.
त्या म्हटले आम्ही तुम्हाला सगळं सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून देतो. पण हेच जर टेक्निशियन जागेवर असता किंवा तो इलेक्ट्रिशियन जागेवर असता तर ही वेळच नसते आली ना.
ओके. ओके.
ही वेळ असायचं आणि नसायचं या दोन गोष्टी आहेत.
बर.
बंद तर बंद दिसलं, चालू येतं चालू दिसलं, आता चालू येतं मला चालू दिसलं, पण जे बंद होतं ते खरंच बंद होतं.
अच्छा. ओके. बर.
मग ते स्क्रीनवर दिसत नव्हतं. तर आपल्या घरातलं जर सीसीटीव्ही फुटेज आपल्याला स्क्रीनवर दिसलं नाही तर आपण काय समजतो, ते बंद होतं.
हम्म, हम्म.
आता ते म्हटलेच आम्हाला फुटेज देतो, आम्ही फुटेजची वाट बघतो.
ओके. अच्छा, फुटेज येतोय. तर आपण पाहू शकता पुण्यातील कोरेगाव पार्क परिसरातील हे खरं तर गोडाऊन आहे आणि Baramati लोकसभेसाठी मतदान झाल्यानंतर त्या ठिकाणच्या EVM मशीन जे आहेत ते या ठिकाणी आणून ठेवण्यात आल्यात आणि या EVM मशीनवर चोवीस तास सीसीटीव्हीच्या माध्यमातून लक्ष ठेवलं जातं. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुरेपूर आणि योग्य ती खबरदारी आणि काळजी घेतली जाते.